नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि त्यामुळे आज आहे शिवपिंडीवरती अभिषेक आणि शिवामूठ. तर ह्या दोन्हीचं महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे गोपद्म व्रताची सुरुवात पण आज केलेली आहे आणि स्वामींनी आजच्या दिवशी माझ्याकडून गुरुचरित्र पारायण पण करून घेतलेला आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे आजपासून पारायणाला. त्यामुळे ही सगळी काही माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यात भगवान शिवाची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेक कसा करायचा, तर आपण घरच्या घरीच पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे फक्त एक साधी पिंड असणं आवश्यक आहे. पिंड ही नेहमी नंदी आणि नाग विरहित असावी, म्हणजे पिंडीवरती नाग आणि नंदी नसावा, फक्त पिंड असावी. अशी पिंड आपण घ्यायची आहे आणि पिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. तर जलाभिषेक करायचा तर त्यावेळी काय करायचं, आपल्याला एक गळकी म्हणतो आपण त्याला, ती लावायची वरती, किंवा तुम्ही हाताने पाण्याने अभिषेक करू शकता एखादं पात्र किंवा भांडं घेऊन. आणि त्यावेळी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर प्रथम श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर शिवमहिमा स्तोत्र म्हणायचं आहे एक वेळा, गणवत गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. पण रामरक्षा स्तोत्रातले एक ते नऊ श्लोकच इथं आपल्याला म्हणायचे आहेत. त्यानंतर रुद्राध्याय म्हणायचा आहे आपल्याला, चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे रुद्राध्यायाचं, तो एक वेळा. तर जे पुस्तक आहे ना आपलं नित्यसेवेचं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत, संस्कृत आणि प्राकृतमध्ये पण आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही ती सेवा वाचून करू शकता. त्यानंतर शिव शिवकवच आहे एक वेळा, शिवगायत्री मंत्र आहे अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र आहे ते एक वेळा म्हणायचे, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायची आहे. आणि इथं तुम्हाला एकशे आठ बेलपत्र मिळाली तर ती वाहायची आहे आणि बेलपत्र जर एक असलं तरी एक वाहून तुम्ही एकशे आठ शिवनामं तिथं म्हणायची आहेत. त्यानंतर शिवशंकर ध्यान अकरा वेळा म्हणायचं आहे. ह्या सगळ्या सेवा म्हणत म्हणत बरोबरीने आपला जलाभिषेक पण चालू ठेवायचा आहे. आता हा जलाभिषेक केल्याच्या नंतर किंवा हा रुद्राभिषेक केल्याच्या नंतर ते जे अभिषेकाचं पाणी आहे ते घरात सगळीकडे शिंपडायचं आहे आणि ते तीर्थ म्हणून घरातल्या सर्वांनी प्यायचं आहे. अमृता समान असं हे पाणी आहे, याचे फायदे खूप आहेत. तर पितरांच्या त्रासापासून मुक्ती होते. जर घरात काही भांडणं, क्लेश, कलह होत असतील तर त्याचं निवारण होतं. वाईट शक्तींचा त्रासाचं निवारण होतं. वास्तुदोष, भूमिदोष यांचं निवारण होतं. आणि ज्यांना व्यसन आहे तर व्यसनमुक्तीसाठी सुद्धा रुद्राभिषेकाचं जल अत्यंत उपयोगी आहे, गुणकारी आहे. त्यानंतर घरात मुलं जर हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील तर त्यांना ते जलप्राशन करायला द्यायचं आहे. अशा प्रकारे खूप फायद्याचं असं हे अभिषेकाचं पाणी आहे. त्यामुळे हा अभिषेक करायचा आणि हे पाणी घरातल्या सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे आणि थोडं फा पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की श्रावण महिना हा महादेवांच्या पूजेसाठी अतिशय पवित्र असा मानला जातो. या महिन्यामध्ये शिवपार्वतींची पूजा केली जाते आणि अशातच आणखी एक व्रत शंकराचं असतं, ते म्हणजे शिवामुठ व्रत असतं की आपण देवाला शिवामुठ महा वाहतो. देवांचे देव महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत असते. या दिवशी शंकराला शिवमुठ दिली जाते. भगवान शिव भगवान शिवपूजन करताना भोलेनाथाला शिवमुठ म्हणजे धान्य अर्पण करतात. तर शिव भगवान शिवांच्या कृपादृष्टीने शेतात आलेले धान्य जे आहे ते शिवचरणी अर्पण करून त्यांचे ऋण व्यक्त करण्यामागचा हा हेतू आहे. त्यामुळेच जर सोमवारी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शिवांना शिवमुठ वाहण्याची प्रथा आहे. श्रावणात प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमुठ अर्पण करतात. तर पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस, पाचव्या सोमवारी सातू अशा प्रकारे शिवामुठ वाहतात. आणि शंकराच्या पिंडीवर बेल आणि हातातलं धान्य वाहून प्रार्थना म्हणायची, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. त्यानंतर दिवसभर उपवास करायचा आणि रात्री मौन पाळूनच मग उपवास सोडायचा. श्रावण महिन्यात कोणी आठवड्यातल्या एखाद्या दिवशी उपवास करतात, तर काही जणांचा संपूर्ण महिनाभर उपवास असतो. काही जण खास करून सोमवार पाळतात. पण हा उपवास का पाळायचा, तर त्यामागे पण एक शास शास्त्र आहे. तर सोमवार हा शंकराचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अव अविवाहित मुली उपवास करतात. देवांचे देव महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घराघरात हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात आणि घरामध्ये शिवाचं पूजन केलं जातं. याचं कारण म्हणजेच की श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व अत्यंत आहे.
श्रावण महिन्यातील महादेवांच्या पूजेची पूजेला खूप फलदायी मानलेले आहे आणि म्हणूनच श्रावण महिना हा शंकरांच्या उपासनेचा महिना असं सांगितलं जातं. बऱ्याच स्त्रिया मुली श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून सोळा सोमवारचे व्रत सुरू करतात. तर ते व्रत कसं करायचं, काय करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी माझा शिवाभिषेक करून झालेला आहे. आज मी पाण्यानेच अभिषेक केलेला आहे. त्यानंतर शिवांना भस्म लावलेला आहे, तांदूळ अक्षदा वाहिलेला आहेत, पांढरी फुलं वाहिलेली आहेत, बेल वाह वाहिलेलं आहे. अशा प्रकारे पूजा केल्याच्या नंतर मी या ठिकाणी शिवामूठ म्हणून तांदूळ वाहिलेले आहेत. तर शिवामूठ व्हायची म्हणजे काय, तर एका मुठीत बसेल एवढं धान्य घ्यायचं. तर आजची आज पहिला सोमवार आहे, तर पहिल्या सोमवारी तांदूळ व्हायचे असतात. तांदूळ हे नेहमी अखंड घ्यायचे, तुटलेले तांदूळ कधी पिंडीवरती वाहायचे नाहीत किंवा पूजेमध्ये घ्यायचे नाहीत, त्यामुळे अखंड तांदूळ घ्यायचे. तर हाताच्या मुठीत जेवढे तांदूळ बसतील तेवढेच तांदूळ घ्यायचे आणि ते पिंडीवरती वाहायचे. याला शिवामूठ वाहणे असं म्हणतात. तर अशा प्रकारे माझी या ठिकाणी पहिल्या श्रावणी सोमवारची पूजा झालेली आहे. आणि त्यानंतर मी गोपद्म व्रताची सुरुवात पण आज श्रावणापासनं सुरू केलेली आहे. तर आज पहिलाच श्रावणातला पहिलाच दिवस आहे. तर अशा प्रकारे मी इथे गोपद्म छाप छापाच्या साहाय्याने काढलेला आहे. तुम्ही हाताने रांगोळीने पण काढू शकता. असे बाजारात छाप मिळतात, तर हे सोपं जातं. याच्यात तेहतीस गोपद्म असतात. गोपद्म म्हणजे काय, तर गाईच्या पायांचे चिन्ह. तर गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तर ही तेहतीस पावलं म्हणजेच तेहतीस कोटी देवांची सेवा आहे. आणि तुम्हाला जर हाताने काढणं जमत असेल तर नक्की काढा, नसेल तर अशा प्रकारचा साचा तुम्ही का बाजारातनं आणला तरी चालू शकतो. आणि रांगोळीच्या साहाय्याने हा छाप उठवायचा आहे आणि या गोपद्मांवरती हळद कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे, धूपदीप ओवाळायचं आहे आणि गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. खूप साधी सोपी पूजा आहे. हे व्रत आपल्याला तुम्ही श्रावण महिन्यात अख्खा महिना करू शकता किंवा कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे संपूर्ण चातुर्मासात सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे व्रत कसं करायचं, याचे फायदे काय, नियम काय, उद्यापन कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे माझं या ठिकाणी गोपद्म व्रत पण करून झालेलं आहे. त्यानंतर आज स्वामींनी माझ्याकडनं गुरुचरित्र पारायण वाचायला आज मी सुरुवात केलेली आहे आणि स्वामींनी ते माझ्याकडनं करूनच घेतलेला आहे. कारण काल रात्रीपर्यंत असं सुरू होतं मनामध्ये की आज श्रावण सुरू होतोय, पारायण तर करायचे, उद्या पहिलाच दिवस आहे, मग करूया नंतर करूया का, एक आठवड्याने करूया का, आहे अजून एक महिना, मग लगेच कशाला, का पहिल्याच दिवशी सुरू करूया, पुढच्या रविवारपर्यंत संपेल. असं मनात ना खूप विचारांचं काहूर माजलं होतं की नक्की काहीच ठरलेलं नव्हतं, करूया नाही करूया, आहे अजून श्रावण सुरूच झालेला आहे, हो नाही हो नाही करता करता आज पूजेला बसले आणि स्वामींनी माझ्याकडनं पारायणाला सुरुवात करून घेतलीच आज पहिल्या दिवशी. आणि खरंच मी म्हणते ना, जेव्हा जेव्हा आपल्यावरती असा गुरूंचा आशीर्वाद असतो, परमेश्वराचा आपल्या पाठीशी हात असतो, त्यावेळेस अशक्य अशी कोणतीच गोष्ट नसते. आणि खूप अडचणी येतात असं पारायण करायचं असेल किंवा मनाची एकाग्रता होत नाही, पण तो परमेश्वर पाठीशी असेल तर अशक्य असं काहीच नाही, ते सगळं आपल्याकडनं करून घेतात. आणि माझ्या मनाची एकाग्रता झाली आणि अगदी गोपद्म व्रत ला सुरुवात केल्याच्या नंतर मी अचानक म्हणजे सडनली लगेच डोक्यात विचार आला, चला आता गुरुचरित्र पारायणसुद्धा आपण सुरू करूया. आणि मग वेगळी पूजा काही मी मांडली नाही आहे, कारण देवघरातच समोरच वाचायचं आहे, सगळे देव देवघरातच आहेत, मग वेगळी पूजा कशाला मांडायची. त्यामुळे मग मी ते देवघरासमोरच पोथीची पूजा केली, पोथीला हळद कुंकू अक्षदा फूल वाहिलं, धूपदीप ओवाळला आणि लगेच वाचायला सुरुवात केली. माझं गुरुचरित्र पारायण आज पहिला दिवस आहे, एक ते नऊ अध्याय असतात, तर एक ते नऊ अध्याय मी वाचून घेतलेले आहेत. त्यानंतर माझी नित्यसेवा जी आहे ती नित्यसेवा आजच्या दिवशी करून झालेली आहे. स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर रोजच्या ज्या ज्या काही सेवा आहेत त्या माझ्या करून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आरती केली मी आणि आज खिरीचा नैवेद्य केला होता, शिरा केला होता, तर तो नैवेद्य देखील आज मी दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे माझी खूप छान अशी तिन्ही पूजा झालेल्या आहेत आणि रोजची देवपूजासुद्धा खूप सुंदर छान झालेली आहे. तर रोजच्या देवपूजेनंतरच मी जलाभिषेक करायला घेतला होता. तर सोमवारची पूजा पण मांडून झाली, गोपद्म व्रताला पण सुरुवात केली आणि गुरुचरित्र पारायणाला पण सुरुवात केलेली आहे. तर स्वामी नक्कीच माझ्याकडनं ही सगळे व्रत पूर्ण करून घेतील अशी मला आशा आहे, नाही खात्रीच आहे. तर आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.